आजच्या मिटिंगला माननीय जयंतराव माननीय देशमुख साहेब आणि जितेंद्र आवाडजी जातात त्यामुळे आम्हाला काही डिटेल्स माहिती नसतात तर ती सगळी माहिती आम्हाला माननीय जयंत पाटील आणि देशमुख साहेबांनी या मिटिंगमध्ये दिली काही चर्चा झाली का चिन्हासाठी आम्ही कोर्टात जाणार आहोत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ह्याची स्थापना फाउंडर मेंबर आदरणीय पवार साहेब आहेत त्याच्यामुळे फाउंडर मेंबर कडून अदृश्य शक्तीच्या माध्यमातून ज्या पद्धतीने हा पक्ष काढून घेतला हा ही चुकीची घटना आहे मी अन्याय म्हणणार नाही पण अन्याय एवढ्यासाठीच म्हणणार नाही कारण का लोकांना वाटेल अन्याय म्हणलं की आम्ही वीक आहोत आम्ही वीक नाही आहोत आम्ही मेरिट वर पास होणारे लोक आहोत आम्ही कधी पेपर कॉपी करून पास झालेलो नाही त्याच्यामुळे दुसऱ्याच हिसकावून घेण्याची आमची प्रवृत्ती नाही आदरणीय पवार साहेबांनी जेव्हा जेव्हा काँग्रेसशी मत मतभेद झाले किंवा काँग्रेसमधून साहेबांना जर नोटीस आलेली आहे आदरणीय साहेबांनी नेहमी स्वतःचा पक्ष स्थापन केलेला आहे त्यांनी कधी कुठल्या दुसऱ्या पक्षावर दावा केलेला नाही त्याच्यामुळे आणि हा पक्षाचे ते फाऊंडर मेंबर आणि फाउंडर प्रेसिडेंट आहेत त्याच्यामुळे आम्ही पूर्ण ताकदीने इलेक्शन कमिशनचा जो निर्णय झाला तो आम्हाला योग्य वाटत नाही अतिशय प्रांजळपणे इलेक्शन कमिशननी जो निर्णय घेतला तो आम्हाला असं वाटत तो आमच्यासाठी नाही जे वास्तव आहे फाउंडर मेंबर कडून त्यांनी पक्ष काढून घेतला हे आम्हाला अयोग्य आणि दुःखदायक आणि आश्चर्य आम्हाला वाटलं त्याच्यामुळे आम्ही या पक्षाची न्याय घेण्यासाठी आम्ही सुप्रीम कोर्टात गेलेलो आहोत नाही नाही राज्यसभेच्या बाबतीत माननीय जयंत पाटील साहेब ते सगळं फक्त आहेत

जो हमी भाव मिळत नाहीये याची सविस्तर चर्चा आमच्याही मीटिंगमध्ये झाली महागाई बेरोजगारी बद्दल झाली त्यामुळे अतिशय राज्यामध्ये लोकसभा तर आहेच पण त्याबरोबर राजकीय पैशाचे सगळे राजकीय पक्षाची नैतिक जबाबदारी असते की सर्वसामान्य मायबाप जनतेच्या प्रश्नांवर चर्चा करून मार्ग काढले त्यामुळे आजही आमच्या मीटिंगमध्ये सगळ्यांनीच आदरणीय पवार साहेबांचं मार्गदर्शन मागितलं देशमुख साहेब म्हणाले की सोयाबीनला पै न्याय मिळत नाहीये अमोल खोल्हे आणि मी आमच्या भागामध्ये दुधाचा प्रश्न असेल कांद्याचा प्रश्न असेल ह्याच्याबद्दल बोललो आमचे सहकारी जे सगळे कारखाने म्हणजे जे नुसते प्रायव्हेट कारखाने नाहीत पण सहकारी कारखान्यांनाही आज इथेनॉलचा जी पॉलिसी आहे त्याच्यात बदल आणल्यामुळे प्रचंड अडचणीत साखर कारखाने आलेले आहेत त्याच्याबद्दलही विचार व्हावा याची सविस्तर चर्चा लोकसभा आणि शेतकऱ्यांच्या बद्दल झाली आणि अतिशय असंवेदनशील हो हे सरकार आहे त्याच्यामुळे झरांगे पाटलांवर जो अन्याय होतोय किंवा धनगर समाज मराठा धनगर दंग, लिंगायत मुस्लिम समाज रामोशी समाज किंवा वीजीएन टी चे जे समाज आहेत आपले मग भामटा समाज असेल असे असंख्य हे जे समाज आहेत त्यांच्यावर जो अन्याय किंवा ही फसवणूक या ट्रिपल इंजिनच्या खोके सरकारनी केली याचं मला आश्चर्य वाटत नाही कारण का घरफोड पक्ष फोड, आईस इन्कम टॅक्स सीबीआय भीती दाखवणे एवढाच इंजिनचा खोका सरकार करत आहे आणि दिल्लीमध्ये शेतकरी आंदोलन करतायत तिथे काय परिस्थिती आहे त्याचेही व्हिडिओज यायला लागले काल काही एक बातमी आली की कुठल्या तरी मोठ्या रिपोर्टरवरही काल अटॅक झालेला अशी एक बातमी फिरत होती त्यामुळे अतिशय चिंताजनक परिस्थिती राज्यात आणि देशात आहे विषय विषय असू असू दे दे किंवा शेतकऱ्यांचा अतिशय हे सरकार आहे हा माझा आरोप आहे या सरकार सरकारवर मला गाने वयानी है। राणे साहेब वयानी कर्तृत्वाने खूप मोठे आहेत त्याच्यामुळे खरं तर राणे साहेबांच्या बद्दल किंवा त्यांनी एखादं काहीच बोललं असेल त्याच्यावर मी वयानीही लहान आहे आणि सगळ्याच प्रतिनिधी त्यांच्यापेक्षा लहान आहे त्याच्यामुळे माझ्यावर झालेले जे संस्कार आहेत त्या मर्यादा ठेवून मी नेहमी बोलते त्याच्यामुळे त्यांच्या खरं तर आश्चर्य वाटतं कारण का मला नेहमी वाटायचं की राणे साहेब हे अतिशय संवेदनशील आहेत त्याच्यामुळे काय हे मला घाई असेल मला घाई नाही मी तुम्हाला पाहिजे तितका वेळ देऊ शकते एका वेळेस एक जर प्रश्न विचारला सविस्तर उत्तर मला देता येईल प्रकाश आंबेडकरांनी मनोजेंना जालन्यातून लढण्याची तर विनंती केलेली आहे की जर ते लढण्यास इच्छुक असेल तर आम्ही त्यांच्याबरोबर मला असं वाटतं ताँ ही लोकशाही आहे आणि प्रत्येकाला आपला निर्णय घ्यायचा अधिकार आहे आणि जरांगे पाटलांचा आता म्हणजे मी प्रकाशजींनाही फोन करून त्यांच्याशी मार्गदर्शन आणि त्यांच्याशी नक्कीच मी कॉन्टॅक्ट करीन पण जरांगे पाटलांची तब्येत ही आता माझ्यासाठी सगळ्यात आहे आणि मी प्रकाशजींच्याही तुम्ही जी मला आज बातमी सांगितली आहे तीही प्रकाशजींपर्यंत पोहोचवीन की आपण सगळ्यांनी मिळून जरांगे पाटलांना न्याय कसा मिळेल याच्यासाठी माणूसकीच्या नात्याने आपण सगळ्यांनी जरांगे पाटलांशी चर्चा केली पाहिजे कारण का जरांगे पाटील या भारताचे नाही महाराष्ट्राचे सुपुत्र आहेत आणि आरक्षणासाठी म्हणजे असंवेदनशील सरकार हे जे वागतं आहे अतिशय दुर्दैवी आहे आणि मराठा धनगर लिंगायत मुस्लिम आणि वी जे एन टी समाजाचं भटक्या विमुक्त समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या सगळ्या आरक्षणाच्या बाबतीत ट्रिपल इंजिन खोके सरकार हे पूर्ण फेल आहे शेतकरी आक्रमक कधी होता जेव्हा त्यांच्यावर प्रचंड अन्याय होतो या देशातले शेतकरी सहनशील आहेत कष्टाळू आहेत आणि काळ्या मातीशी इमान राखणारे आहेत आणि अशा शेतकऱ्यांवर ज्या अमानुष पद्धतीने मागेही आपण बघितलंय की ट्रिपल ए केंद्र सरकारने जो अन्याय केला त्याच्यानंतर पहिला युटर्न केंद्र सरकारने केला तो या कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांमुळे कर आजही जर या आपल्या अन्नदात्यावर अन्याय जर केला आणि त्यांच्याशी चुकीचं काही वागले तर याची फार मोठी किंमत या केंद्र आणि महाराष्ट्र सरकारला मोजावी लागेल काही काल काँग्रेसचे प्रभारी असतील किंवा काँग्रेसचे नेते पवार साहेबांना भेटले काय चर्चा झाली मी त्या मीटिंगमध्ये मध्ये नव्हते मी माझ्या लोकसभा मतदारसंघात होते त्या मिटिंग मध्ये काय झालं याचं मला काय आश्चर्य वाटत नाही कारण भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आज त्यांना असं वाटतं की त्यांचं राज्य आहे म्हणजे ते कशेही वागू शकतात मग निखिल वागळे असीम सरोदेंवर झालेला सुसंस्कृत पुण्यात हल्ला ह्याच्यात पुन्हा हे पुण्याचा माझा अभिमान आहे पुण्यात माझा जन्म झालेला आहे त्याच्यामुळे पुण्याबद्दल मला प्रचंड प्रेम आस्था आणि अतिशय सुंदर आठवण आहेत आणि पुण्याकडे एक सुसंस्कृत पुणं म्हणून देश आपल्याकडे बघतो आणि ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाची सत्तेची जी ही मस्ती आहे त्या मस्तीमुळे त्यांनी जो हल्ला केला त्याचा मी जाहीर निषेध आधी केला होता आजही करते आणि बघा कसे डरपोक आहेत ते भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते ते तर तिघ ते तर गाड्यांवर दगड मारत होते आणि आमच्या तीन या अतिशय कर्तृत्वान मुली त्या पूर्ण ताकदीने तिथे लढल्या त्यांच्यावर अन्याय करायचा त्यांना मारायचा प्रयत्न भारतीय जनता पक्षांनी त्या ह्या अतिशय वीक कार्यकर्त्यांनी केला पण तुम्ही बघा आमच्या तीन पोरी त्या शंभरला भारी पडल्या ही नारी शक्ती आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे तसल्या कार्यकर्त्यांनी एक आणि दुसरी महत्वाची गोष्ट ही लोकशाही आहे जर आम डरेंगे नाही त्यांनी आम्हाला गोळ्या घातल्या तरी चालेल भारतीय जनता पक्षाने पण आम्ही त्यांच्या चुकीचे निर्णय घेतात त्याच्या विरोधात पूर्ण ताकदीने या संविधानासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जे संस्कार दिले आणि आम्ही छत्रपतींच्या लेखी आहोत शाहू फुले आंबेडकरांच्या लेखी आहोत आम्ही कोणाला घाबरत नाही ना त्यांच्या आईसला घाबरतो ना त्यांच्या गुंडा राजला घाबरतो हे दुर्दैव आहे पण आपकी बार गोलीबार सरकार